ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आता मालिका ही नवीन वळणावर येऊन अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीला साक्षीने गुंडांकडून पकडताच आता सायलीने मोठ्या हुशारीने तो पेनड्राईव्ह आता चैतन्याच्या बाईकमध्ये लपवला असताना आता पुन्हा ज्यावेळेस अर्जुन हा सायलीची सुटका करतो, त्यावेळेस मोठ्या हुशारीने चैतन्याला बोलावून चैतन्याच्या बाईकमधील तो पेन ड्राईव्ह आता सायलीने काढून तो चैतन्यसमोर आणत आता त्या पेन ड्राईव्हमधील एकाच व्हिडिओच्या पुराव्याने चैतन्यसमोर खरा महिपत आणि खरी साक्षी ही सायलीने आणलेली असते. आणि ज्या साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून महिपतने प्रतापच्या ट्रकच्या औषधामध्ये विषारी पावडर मिक्स करून प्रतापला जेलमध्ये टाकण्याचे भयानक सत्य आता चैतन्यसमोर येऊन पिसाळलेला चैतन्य आता तिसरा डोळा उघडून आता साक्षीचा गळा दाबताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता तिसरा डोळा उघडून पिसाळलेल्या चैतन्याला आता सायली कशी शांतीत क्रांती करून आता साक्षी आणि महिपतला अंधारात ठेवून कोर्टामध्ये आता कसे साक्षी आणि महिपतला तिसऱ्या भयानक सत्याचा धक्का देतात आणि काळजाचा ठोका चुकून चैतन्य हा भर कोर्टात बाजी पलटून कसे साक्षी आणि महिपतला जेलचा रस्ता दाखवतात, हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता साक्षीने मोठा प्लान करून सायलीला गुंडांकडून किडनॅप केलेले असते, पण गुंडांनी आता सायलीला महिपतच्या घरी स्टोअर रूममध्ये किडनॅप करून ठेवलेले असते. तर आता गुंडांनी मोठी घोडचूक केल्याचे साक्षीच्या लक्षात आलेले असते, कारण ज्या वेळेस सायली ही किडनॅप करून तिला महिपतच्या घरी आणले जाते, तेव्हा आता साक्षी म्हणते की तुम्ही त्या मुलीच्या तोंडाला आणि डोळ्यावरती पट्टी बांधली होती का? तर ते गुंड म्हणतात, हे आमच्या तर लक्षातच राहिलं नाही. तेव्हा आता सनसनीत साक्षीने त्या गुंडांच्या कानाखाली मारून पुन्हा एक भयानक प्लान केलेला असतो. आणि आता त्याच वेळेस जेव्हा त्या गुंडांनी सायलीला महिपत शिकरेच्या घरी आणलेले असते, तेव्हा महिपत शिकरेचं ते घर ओळखून सायली विचार करते की म्हणजे महिपतने आपल्याला संतोषच्या घरी आपले जे बोलणे झाले आणि संतोषने आपल्याला जो पुरावा दिला, हे सर्व आता महिपतला समजले. म्हणजे मग आपल्याला हा पेन ड्राईव्ह इथेच कुठेतरी लपवावा लागेल की जेणेकरून तो महिपतच्या हाती लागला नाही पाहिजे. तर आता सायली जात असताना तिथेच एका बाईक शेजारी उभी राहते आणि त्या बाईकचा नंबर आता सायली ही वाचते आणि त्या बाईकच्या त्या बॅगमध्ये आता सायलीने तो पेन ड्राईव्ह लपवलेला असतो आणि योगायोगाने ती बाईक दुसरी तिसरी कोणाची नसून चैतन्याची असते. आणि लगेचच आता ते गुंड सायलीला किडनॅप करून स्टोअर रूममध्ये बांधून ठेवतात. इकडे आता अर्जुन हा वेड्यासारखा सायलीला शोधत असतो.
जाता येता प्रत्येकाला आता अर्जुन ही मुलगी तुम्हाला कुठे भेटली का असे म्हणत आता सायलीचा फोटो दाखवत असतो, पण ते सर्व आता व्यर्थ झालेले असते. आणि आता रिकाम्या हाताने पुन्हा अर्जुन आणि अश्विन हा घरी परतलेला असतो. तर आता सायली काही त्यांना मिळाली नाही असे आता दोघांनीही सगळ्यांना सांगितलेले असते. आणि त्यावेळेस तिथे आलेली आता कुसुमने सुद्धा मोठा टाहो फोडलेला असतो आणि कल्पनाला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे आता पुन्हा अर्जुनला काही धीर धरवत नसतो. एक क्षणाचाही विचार न करता पुन्हा अर्जुन आता लगेचच सगळ्यांना सांगतो की आता मला सायलीला शोधण्यासाठी वेगळ्या मार्गाचा अवलंब करावा लागेल असे म्हणत त्या क्षणी आता अर्जुन बाहेर पडलेला असतो. पुन्हा आता अर्जुन हा सायलीचा शोध घेऊ लागतो. इकडे आता गुंडांच्या मदतीने साक्षीने सायलीला दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचा प्लान केलेला असतो आणि प्लानप्रमाणे आता साक्षी ही चैतन्यला काही कामासाठी बाहेर पाठवते आणि त्याच वेळेस आता डोळ्यावरती पट्टी बांधून आता सायलीला बांधून पुन्हा त्याच टेम्पोमध्ये आता दुसऱ्या ठिकाणी गुंड घेऊन जाऊ लागतात. तर आता इकडे अर्जुन हा बाप्पाच्या मंदिरात येऊन तिथे बाप्पाला प्रार्थना करतो आणि त्या क्षणी आता ते गुंड त्या मंदिराशेजारून जात असताना त्यांचा टेम्पो बंद पडतो. तेव्हा ते टेम्पोला काय झाले हे बघण्यासाठी खाली उतरताच तर त्याच वेळेस काचेतून सायलीची नजर ही अर्जुनकडे जाते आणि लगेच सायली ही अर्जुनला हाक मारते. पण त्या क्षणी आता सायलीचा आवाज ऐकताच अर्जुनला असं वाटतं की आपल्याला सायलीचा भास तर झाला नाही ना. पुन्हा आता अर्जुन हा इकडे तिकडे बघतो पण त्याला काही दिसत नाही. तर सायली पुन्हा आता अर्जुनला आवाज देते आणि पुन्हा तो सायलीचा आवाज ऐकून त्या क्षणी अर्जुन हा पाठीमागे बघतो आणि त्या गाडीतून आता आवाज आल्याचा अर्जुनला संशय येतो आणि नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे आता अर्जुनच्या लक्षात येते. त्याचबरोबर इकडे आता गुंडांनी त्यांची ती गाडी चालू केलेली असते आणि त्या गाडीतून ते पुन्हा तेथून जाऊ लागतात. त्या क्षणी आता अर्जुन त्याच्या कारमधून त्या गाडीचा पाठलाग करतो. तर त्या गुंडांनी आता सायलीला एका अज्ञात जंगलाच्या दिशेने एका ठिकाणी आणलेले असते आणि गाडी बंद करून गुंड आता सायलीला बाहेर काढतात आणि त्या क्षणी पाठीमागून आलेला अर्जुन हा गुंड सायलीला घेऊन जाताना बघतो आणि रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला अर्जुन आता तिसरा डोळा उघडून गुंडांच्या पाठीमागे वाऱ्याच्या वेगाने धावत येऊन एकेका गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करतो आणि सायलीला अखेर अर्जुनने गुंडांच्या ताब्यातून सोडवलेले असते. अर्जुनचे ते प्रेम बघून पटकन आता सायली ही अर्जुनला मिठी मारते, तर गुंड तिथून पळून गेलेले असतात आणि त्या क्षणी अर्जुनचे आपल्यावरचे प्रेम हे सायलीसमोर आलेले असते. तेव्हा आता सायली ही अर्जुनला सर्व हकीकत सांगते आणि महिपत शिकरेनी संतोषने आपल्याला कसा पुरावा दिला आणि तो घेऊन जात असताना कसे आपल्याला गुंडांकडून किडनॅप केले आणि आपल्याला कसे महिपत शिकरेंच्या घरीनी किडनॅप करून ठेवले, त्यानंतर पुन्हा तेथून आपल्याला इकडे घेऊन जात असताना मग तुम्ही कसे सोडवले, याची सर्व खडानखडा हकीकत आता सायलीने अर्जुनला सांगितलेली असते. आणि त्या क्षणी आता अर्जुनचे खाडकन डोळे उघडून महिपत शिकरेने आपल्या सायलीला किडनॅप करून आपल्या बाबांच्या ट्रकमध्ये ड्रगचे विषारी औषध मिक्स केल्याचे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते. अर्जुन म्हणतो की मी सायली, पण तो पुरावा तुम्ही कुठे ठेवला? तेव्हा सायली म्हणते की जेव्हा मला महिपत शिकरेच्या घरून गुंड घेऊन जात होते तेव्हा महिपत शिकरेच्या घरासमोर बाईक लावलेली होती आणि त्या बाईकच्या टाकीच्या बॅगमध्ये मी तो पेन ड्राईव्ह लपवल्याचे सायली अर्जुनला बोलते. तर आता लगेचच सायली म्हणते की त्या बाईकचा नंबरसुद्धा मी पाठ करून ठेवला आहे सर. तर अर्जुन म्हणतो की व्हेरी गुड सायली. तर लगेचच सायली म्हणते की तो नंबर कुणाचा आहे माहिती आहे का ती बाईक? तर अर्जुन म्हणतो कुणाची? तेवढ्यात सायली म्हणते की चैतन्य सरांची. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी अर्जुन आणि सायली मोठा प्लान करून सायली ही फोन करून चैतन्यला त्याच्या जुन्या घरी बोलावते आणि म्हणते की आज तुम्हाला अर्जुन सरांच्या मैत्री खातर यावेच लागेल. पटकन आता चैतन्य हा काहीतरी गडबड असल्याचे लक्षात येऊन आता त्याची बाईक घेऊन आता त्याच्या जुन्या घरी आलेला असतो आणि त्या क्षणी सायली ही पुढे येत त्या बाईकच्या बॅगेतून तो पेन ड्राईव्ह बाहेर काढते आणि तो पेन ड्राईव्ह चैतन्यसमोर धरत म्हणते की हा घ्या, तुम्हाला पुरावा हवा होता ना, हा आहे महिपतचा काळा राक्षसी चेहरा आणि यामध्ये साक्षीचे दडलेले तुमच्या खोट्या प्रेमाचे सत्य. सायलीचे ते दोन वाक्य ऐकून आता चैतन्याच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि सायली कशी ती बॅगमधून पेन ड्राईव्ह घेऊन आपल्याकडे आली आणि तो पेन ड्राईव्ह आपल्याला कसा डायरेक्ट दाखवला याचा आता चैतन्याला मोठा अचंबा वाटलेला असतो. आणि त्या क्षणी आता चैतन्य म्हणतो की पण सायली, तुला हा पेन ड्राईव्ह कसा मिळाला? तर घडलेली सर्व हकीकत आता सायली ही चैतन्याला सांगते आणि म्हणते की ज्या महिपत शिकरेच्या घरी चैतन्य सर तुम्ही राहता त्या महिपत शिकरेने मला त्याच्याच घरी किडनॅप केली आणि त्याच वेळेस मी हा पेन ड्राईव्ह तुमच्या त्या समोर उभ्या असलेल्या बाईकच्या बॅगमध्ये टाकला. त्याच वेळेस लगेच चैतन्याच्या सर्व डोळ्यासमोर आलेले असतं आणि रात्री कसे आपल्या महिपत शिकरेच्या घरासमोर गाडीचा आवाज आला आणि त्यातून काही माणसे कशी बाहेर पडली हे चैतन्याला समजते आणि चैतन्याला आता महिपतचा तो सर्व आता डाव आता लक्षात आलेला असतो आणि त्या क्षणी आता चैतन्य त्याच्या लॅपटॉपमध्ये तो पेन ड्राईव्ह कनेक्ट करून महिपतने कसे प्रतापला ट्रकच्या औषधामध्ये ड्रग्ज मिक्स केले आणि त्याचे कसे कॉल डिटेल्स रेकॉर्ड केले आणि त्यासाठी महिपतने कसे पैसे दिले आणि कोणकोणता डाव आखला, कुणाकुणाला फोन केले, हे सर्व आता चैतन्य समोर आलेले असते. आणि त्या क्षणी महिपत हा गुंड माणूस असल्याचे चैतन्य समोर येऊन साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवल्याचा मोठा संशय आणि आता त्याची खात्री चैतन्याला झालेली असते. तर आता लगेचच सायली म्हणते की चैतन्य सर, उघडले का तुमचे डोळे? आणि जो तुमचा लहानपणापासूनचा मित्र तुम्हाला जीव तोडून सांगत होता त्यांचं तुम्ही ऐकलं नाही आणि आज हा घ्या तुमच्या डोळ्यासमोर हा पुरावा. तेव्हा त्या पुरावा बघून आता तो video बघून चैतन्याचे हात लटलट कापत असतात आणि आज आपल्याकडून खूप मोठी चूक झाल्याचे चैतन्य समोर येऊन घाडकन चैतन्याचे डोळे उघडलेले असतात. त्या क्षणी चैतन्य म्हणतो की आता त्या साक्षीचा गळा दाबून मी तिचा जीव घेणार. पण त्याच वेळेस सायली चैतन्याला समजावते आणि म्हणते की चैतन्य सर, आता आपल्याला डायरेक्ट समोरून वार करायचा नाही, तर त्यांच्याप्रमाणेच गनिमी कावा करून त्यांचेच दात त्यांच्या घशात घालायचे आणि हा पुराव्याचा पेनड्राईव्ह आपल्याला मिळाला याची त्यांना कानोकानसुद्धा खबर लागू द्यायची नाही. आणि तुम्ही आता त्यांच्याच गोटात राहून काय काय आणि ते कसे कसे का करतात याचा तुम्ही सर्व बोध घ्यायचा आणि ते सर्व आपल्याला सांगायचे. आपण आता महिपतचा काळा चेहरा आणि साक्षीचे खोटारडे सत्य भर कोर्टासमोर आणून त्यांना त्यांच्याच हाताने जेलचा रस्ता दाखवायचा आहे चैतन्य सर. तेव्हा आता चैतन्याला सुद्धा सायलीची ती हुशारी आणि तो डाव समजलेला असतो आणि आता सायली आणि चैतन्याने आखलेला तो डाव आता दोघांनीही लक्षात घेऊन चैतन्य कसा आता शत्रूच्या त्यांच्याच गोटात राहून त्यांचे मोठे पुरावे समोर आणतो आणि आता सायली ही कशी चैतन्य आणि अर्जुनसोबत महिपत आणि साक्षीला जेलचा रस्ता दाखवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.